नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष, सिद्धिविनायक प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री गणेश मोहनराव काकडे यांच्या सहकार्याने श्री स्वामी समर्थ मंदिरासमोर Samarthnagar D P road Talegaon Dabhade station या ठिकाणी अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित श्री दत्त जयंती निमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताहाचे आयोजन दिनांक नऊ ते सोळा डिसेंबर या दरम्यान केले होते. यामध्ये सोमवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी सप्ताहाचा शेवटचा दिवस होता. श्री स्वामी समर्थांची आरती तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष गणेश काकडे तसेच त्यांच्या पत्नी सौ सारिका काकडे यांनी केली. आरतीनंतर गणेश काकडे यांनी उपस्थित भाविक भक्तांना मार्गदर्शन केले. आपल्या जीवनातील स्वामी सेवेचे महत्त्व सांगत असताना विविध उदाहरणे दाखले यावेळेस त्यांनी दिले. आनंदी आणि यशस्वी जीवन जगण्यासाठी स्वामी सेवेचे महत्त्व त्यांनी यावेळेस सांगितले. गणेश काकडे यांच्या सहकार्यातूनच स्वामी सप्ताह यशस्वीरित्या पार पडला, यासाठी स्वामी भक्तांनी गणेश काकडे यांचे आभार मानले. त्यानंतर आलेल्या सर्व भाविक भक्तांसाठी जेवणाचे आयोजन करण्यात आले होते. परिसरातील हजारोंच्या संख्येने लोकांनी या उत्साहात सहभाग घेतला. यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माऊली म्हणतो, गुरु माऊली कोण आहेत? तर गुरु माऊली म्हणजे असे व्यक्तिमत्व आहे सद्गुरु परमपूज्य गुरु माऊली आदरणीय सद्गुरु स्वामी समर्थ महाराज यांचे शिष्य पिठले महाराज आणि पिठले महाराजांचे शिष्य गुरु माऊलींचे वडील मोरे दादा. मोरे दादा एक शेतकरी होते, एक प्रगतशील शेतकरी. त्या काळात सुद्धा शंभर दीडशे एकर जागा त्यांची होती आणि आहे. त्यांना स्वामींच्या पिठले महाराजांची कृपा झाली. कृपा झाल्यानंतर त्यांनी शेतामध्ये स्वामी केंद्र बांधले आणि शेतामध्ये स्वामी केंद्र बांधल्यानंतर त्यांना अशी प्रचिती आली की आपण याचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे. त्याच्या माध्यमातून स्वामी कार्याचा प्रचार प्रसार करत दीडशे केंद्र स्थापन करायला चौदा वर्ष लागले. सद्गुरू परमपूज्य अण्णासाहेब मोरे म्हणजे आपले गुरुमाऊली ह्याच्या ह्या मार्गामध्ये आले आणि वडिलांचा वसा आणि वारसा चालवायचा. त्या काळी त्यांच्याकडे गाडी घोडं काही नव्हतं, एस टी बस काय जे भेटेल ते ट्रक बिक असं फिरून पुण्यामध्ये सारसबागचं पहिलं केंद्र चालू केलं पुण्यामध्ये. आज मला सांगायला आनंद वाटतो की मोरे दादांच्या माध्यमाखाली संपूर्ण भारतात पंधरा हजार केंद्र आहेत आणि भारताच्या बाहेर दुबई असेल अमेरिकेत पण आपली केंद्र आहेत.
त्र्यंबकला एकवीस एकर मध्ये आपलं गुरुपीठ आहे आणि गुरुपीठामध्ये नऊ शक्ती केंद्र आहेत. नऊ शक्ती केंद्र. मग तिथं कोल्हापूरचे आपले महालक्ष्मी माता असेल, तुळजापूरची अंबा माता असेल, वणीची सप्तशृंगी असेल, माहूरगडची रेणुका माता असेल, कालभैरवाचं मंदिर असेल, अन्नपूर्णेचं मंदिर असेल, हनुमानाचं मंदिर असेल, पिठले महाराजांचं मंदिर असेल, स्वामी समर्थांचं मंदिर असेल, एकाच ठिकाणी तुम्हाला नऊ केंद्र, नऊ शक्तिपीठ पाहिजे असतील. आणि ती स्थापित कुठे झाली आहे तर ते आपल्या त्र्यंबकला दिंडोरी पीठामध्ये आहेत. आपल्या सर्व भक्तांनी मिळून पाचशे किलो चांदी जमा केली. मला आनंद वाटतो की आपल्या तळेगावचा सुद्धा त्याच्यात सहभाग आहे आणि पाचशे किलो स्वामींची चांदीची मूर्ती आहे. असं हे शक्तिपीठ आहे. तिथं विविध डॉक्टर असतात, रुग्णांची मोफत तपासणी केली जाते आणि प्रत्येक महिन्याच्या शनिवारी प्रत्यक्षात मोरे दादा तिथं हजर असतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पुणे जिल्हा असेल, बाकीचे जिल्हे असतील, त्यांचे प्रतिनिधी तिथे येत असतात, मोरेदादांचं दर्शन घेत असतात, आपले प्रश्न मांडत असतात आणि आपल्या प्रश्नाच्या माध्यमातून आपल्या जीवनातील अडचणी कमी करण्याचा प्रयत्न करत असतात. मी सर्व हे का सांगतो, कारण तुम्ही बसलात, पारायण केलं, पण आपण कुठलं पारायण केलं, का केलं, आपले गुरु कोण आहेत. तसं सर्व इथं जे सेवेकरी आहे, सेवेकरी म्हणजे कोण, ज्याप्रमाणे दिवाला दिवा लावला की पेटतो, वातीला वेत वात लावली की पेटते, त्याप्रमाणे मी सुद्धा एक सेवेकरी आहे. मला रौंदळ सरांनी सेवेकरी केलं. इथं आमची वैशालताई आहे, ती सर्वांना सेवेकरी मार्गात आणते. सेवेकरी म्हणजे काय, की स्वामी मार्गाचा प्रचार प्रसार करणे आणि आपल्याजवळ जे ज्ञान आहे ते दुसऱ्याला वाटणे. आज आपण सर्वजण कामामध्ये बिझी आहोत, पण आज आपण इथं वेळ का काढला सात दिवस? आपण सर्व एकत्र यावं, स्वामींचं नामस्मरण असेल, स्वामींचं जप असेल, यज्ञ असतील, त्या सेवा आपल्या हाताने घडाव्यात आणि एक सामुदायिक सेवा घडावी. आणि सामुदायिक सर्वांना, कारण एकीचं बळ फार मोठं असतं असं माऊली त्यांच्या भाषणामध्ये सांगत असतात मार्गदर्शनामध्ये. आज आपण इथे, आता मी कुठल्या विषयावर तुम्हाला बोलून काय सांगू, कारण मार्गदर्शन करण्याएवढं मी काय मोठा नाहीये, पण ज्या काही तुमच्या दृष्टीने थोडं मोठं असेल, जे काही माऊलींकडनं आम्हाला प्राप्त झालं बोधामृत, ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं माध्यम म्हणून आम्ही आहोत.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज परमपूज्य गुरु माऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन व मुजरा. अं, आपल्या इथे दत्त जयंती सोहळ्यानिमित्त अं, गुरुचरित्र पारायण वाचनासाठी सतराशे पंच्याहत्तर हे सेवेकरी अं, या पारायणामध्ये सहभाग यांनी घेतला होता. आणि या सप्ताहाच्या दरम्यान इथे विविध याग झाले, प्रहर सेवा झाली, त्रिकाळ आरती झाली आणि वेगवेगळ्या आपल्या दिंडोरीपणी दिंडोरी प्रणित सेवा मार्गामध्ये जे अठरा विभाग चालत असतात तर या अठरा विभागावर मार्गदर्शन करण्यात आले. त्याचबरोबर इथे आपण केंद्रामध्ये आल्याच्या नंतर आपण आपला प्रश्न या दरबारामध्ये जेव्हा मांडता तर स्वामी सेवेच्या माध्यमातून आपल्याला काय अनुभव आले हे अनुभव सुद्धा इथे सेवेकरांनी मांडले आहेत. तर मला सर्वांना एकच सांगायचं आहे की प्रत्येक मनुष्याला आयुष्यामध्ये काही ना काही अडचण, समस्या ही निश्चितच असते, पण जेव्हा आपण आपला प्रश्न घेऊन स्वामींच्या दरबारामध्ये येत असतो तेव्हा निश्चितच स्वामींना आपलं कल्याण करायचं असतं, म्हणूनच आपण या सेवेकरी मार्गाशी जोडल्या जातो. तर ज्या कोण्या सेवेकरांना अशी अडचण असेल, प्रश्न असेल तर आपल्या या दिंडोरी प्रणित मार्गामध्ये आपण यावा, आपला प्रश्न मांडावा आणि स्वामींची अनुभूती घ्यावी. सर्वात मला सर्वांना एक सांगायचं आहे की आपल्या जीवनामध्ये जो प्रश्न येतो तो प्रश्न केंद्रामध्ये आल्याच्या नंतर तुम्ही मांडला तर स्वामी सेवेच्या माध्यमातून तुम्हाला निश्चितच अनुभूती येईल. आणि सर्वात महत्वाची गोष्ट की दिंडोरी प्रणित हा मार्ग विनामूल्य सेवा आणि मार्गदर्शन करत असतो. तर श्री गणेश भाऊ काकडे यांच्या सहकार्यातून आपण स्वामी पुण्यतिथी, दत्त जयंती आणि स्वामी जयंतीचा कार्यक्रम इथे घेत असतो. तर यामध्ये स्वामी सेवेकरांचा जो सहभाग जो सहभाग असतो तो अगदी उत्स्फूर्तपणे सर्वजण या सेवेमध्ये सहभागी होत असतात. तर झालेली सेवा महाराज माऊलींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आपण बघत आहात दत्त जयंती सप्ताहानिमित्त दिनांक नऊ ते सोळा या दरम्यान दत्त जयंतीचा उत्सव हा अतिशय मोठ्या प्रमाणात आणि खूप जवळपास दोन ते तीन हजार सेवक भाविक सेवकांच्या माध्यमातून इथं संपूर्ण करण्यात आलेला आहे. दत्त जयंती पारायणाच्या दरम्यान दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा मार्गातून प्रकारचे याग घेण्यात आले. या यागादरम्यान सगळ्यात विशेष असं सांगावं असं वाटतं की बाल सेवेकऱ्यांसाठी गणेश याग हा घेण्यात आला होता आणि विद्यार्थ्यांची विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकास साधण्यासाठी त्याचप्रमाणे आध्यात्मिक विकास साधण्यासाठी गणेश यागाचं अनन्यसाधारण असं महत्व आहे. त्याचप्रमाणे इथं सेवेला हजर असलेल्या सर्व सेवेकऱ्यांनी आपल्या अध्यात्माची लयलूट करत इथं गणेश याग असेल, चंडी याग असेल, स्वामी याग असेल, मल्हारी याग असेल, रुद्र याग असेल असे विविध यागांमध्ये इथं अतिशय उच्च कोटीच्या सेवा परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने, स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने संपूर्ण केलेल्या आहेत. आणि या सर्व सेवांसाठी जी उपलब्धी लागणार होती, मग आपण हा जो भव्य दिव्य मंडप बघत आहात हा मंडप असेल, स्वतः कुटुंब प्रमुख या नात्याने आमचे आदरणीय गणेश भाऊ असतील, त्यांच्या सौभाग्यवती सारिकाताई असतील, यांनी अतिशय महत्वाचा आणि मोलाचा वाटा उचललेला आहे आणि सेवेकरी परिवाराला सेवा करण्यासाठी हे सगळं उपलब्ध गणेश भाऊंच्याच माध्यमातून झालेलं आहे. तर मी महाराजांच्या चरणी अशी विनंती करते की अशीच सेवा दिवसागणिक भाऊंच्या माध्यमातून आम्हा सर्व सेवेकऱ्यांना करायला मिळो आणि आपल्या दिंडोरी प्रणित मार्गाचा प्रचार प्रसार हा संपूर्ण मावळ दिंडोरीमय दिंडोरीपणे स्वामी समर्थमय हो ही सदिच्छा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. परमपूज्य गुरु माऊली अण्णासाहेब मोरे आणि आदरणीय चंद्रकांत दादा यांच्या कृपाआशीर्वादाने या ठिकाणी गेल्या सात दिवसापासून जो सप्ताह गणेश भाऊ काकडे यांनी आयोजित केलेला होता, तर गेल्या सात दिवसात अतिशय उच्च कोटीची सेवा गणेश भाऊंच्या माध्यमातून परमपूज्य गुरु माऊलींच्या आशीर्वादाने या ठिकाणी रुजू केलेली आहे. गेल्या सात दिवस दिवसात अनेक प्रकारचे या ठिकाणी याग या ठिकाणी आपण हवनयुक्त घेतलेले आहेत आणि त्यात रुद्रयाग असेल, गणेश याग असेल, चंडी याग असेल, अतिशय उच्च कोटीची सेवा या ठिकाणी आपण रुजू केली आणि अशीच सेवा महाराजांनी गुरुमाऊलींनी आपल्याकडनं करून घ्यावी अशी या ठिकाणी सर्व पुरुष वर्गाला आणि महिला वर्गांना या ठिकाणी राहील. माननीय गणेश भाऊ काकडे यांच्या गेल्या जवळपास हा पाचवा सप्ताह आहे त्यांचा. आजच्या या सप्ताहासाठी जवळपास दोन हजार भाविक या ठिकाणी गुरुचरित्र पारायणाला बसलेले आहेत आणि अशाच प्रकारची सेवा गणेश भाऊंच्या माध्यमातून आपल्याला नेहमी करावयास मिळते.
श्री स्वामी समर्थ.
त्याबद्दल गणेश भाऊंचे मानावे तेवढे
या ठिकाणी महाराजांना नैवेद्य दाखवण्याचं काम चालू आहे. सर्वांनी शांत बसायचंय.
मानावे तेवढे आभार कमीच आहेत, कारण एवढं मोठं जे पूर्ण गुरुचरित्र पारायणाला जी काही संपूर्ण व्यवस्था आहे, ही संपूर्ण व्यवस्था गणेश भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं की गुरुमाऊलींचे आणि दादांचे आशीर्वाद गणेश भाऊंना आहेत आणि दादा नेहमी सांगतात की जर तळेगावमध्ये एवढं मोठं कार्य जर कोणी करत असेल तर ते गणेश भाऊंच्या माध्यमातून होत असतं. गेल्या मीटिंगमध्ये सुद्धा दादांनी सांगितलं की गणेश भाऊ काकडे यांच्या माध्यमातून अतिशय मोठी सेवा या ठिकाणी रुजू केली जाणार आहे आणि तसा प्रत्यक्ष अनुभव आपल्याला या ठिकाणी आलेला आहे. अशा प्रकारे झालेली सर्व सेवा ही गुरुमाऊलींच्या महाराजांच्या चरणी रुजू करून घेतो. आणि
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.